नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर आज फुलांच्या दरामध्ये थोडाफार बदल झालेला पाहायला मिळतोय. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लाल कलरमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतोय. पर्पल शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पर्पल शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जिप्सो फुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सो फुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सो फुलाच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला टेटेसचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बिजलीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते दोन ते अडीच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एक रुपयापासून देखील आपल्याला पाचलीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस वीस ते पंचवीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे आहे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. पिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला पिंगडीजीसाठी दर पाहायला मिळतात. ब्ल्यू डेजीची आवक पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ब्ल्यू डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला ब्ल्यू डेजीचे दर वाढलेले पाहायला मिळतात. तर मागणी थोडीशी मार्केटमध्ये वाढल्यामुळे पिंग पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला द लाल कलर डच गुलाबसाठी पा दर पाहायला मिळतोय. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते.